नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. Government of Maharashtra State Common Entrance Test Cell अंतर्गत घेण्यात येणारी लॉ सीईटी परीक्षा सन 2024. तर लॉ सीईटी परीक्षेची परिपूर्ण तयारी करण्यासाठी आपण आपल्या चॅनलवर एक लेक्चर सिरीज चालू केलेली आहे आणि या लेक्चर सिरीजमध्ये कायदेशीर कारणमीमांसामध्ये आजचं महत्त्वाचं लेक्चर आपण घेणार आहोत. लीगल रिझनिंगमध्ये विद्यार्थ्यांना कायद्याची उपयुक्तता व योग्यता लक्षात येण्यासाठी हे सेक्शन घेतलेलं आहे. या विषयात विद्यार्थ्यांनी रस घेऊन ते पुढे जातील. त्याचबरोबर यामधील प्रश्नांचे स्वरूप कायद्याच्या सूचनेनुसार आहेत. तसेच यातील काही विधाने कायद्याला अनुसरून आहेत तर काही विधाने प्रत्यक्षात खरी नाहीत. म्हणूनच विद्यार्थ्यांनी जे सत्य आहे त्यानुसार त्या प्रश्नांचे उत्तर लिहावे असे अपेक्षित असते. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या लेक्चर सिरीज मध्ये Legal Reasoning अंतर्गत घेतली जाणारी अतिशय महत्त्वाची प्रश्न आपण घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर लॉ सीईटी 2024 साठी आम्ही एक कम्प्लीट कोर्स लॉन्च केलेला आहे. यामध्ये फुल सिलेबस नोट्स पीडीएफच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. यूट्यूब बेसिसवर रेकॉर्डेड व्हिडिओ लेक्चरच्या लिंक्स तुम्हाला मिळणार आहे, प्रॅक्टिस MCQs मिळणार आहे आणि टेस्ट सिरीजही मिळणार आहे. या कोर्सची फी आहे 1000 रुपये आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क करायचा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरला आपण सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण Legal Reasoning या सदराखाली काही सरावासाठी उदाहरणं घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये भारतीय दंड संहिता 1860 यामधील प्रकरण 5 अ फौजदारी पात्र कट कलम 120 अ. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम 120 अ ची संज्ञा काय सांगता येईल? जेव्हा दोन व्यक्ती एखादी अवैध कृती किंवा एखादी अवैध नसलेली कृती अवैध साधनांमार्फत करण्याचा किंवा करविण्याचा करार करतात तेव्हा त्या करारास फौजदारी पात्र कट किंवा अपराधिक षडयंत्र असे म्हटले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, आता यामध्ये अपराध करण्याचा करार वगळता जर इतर करार असेल तेव्हा त्या कराराच्या सभासदांपैकी एकाने अगर अधिकांनी एखादी कृती केल्याशिवाय फौजदारी पात्र कट या सदरात मोडता येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आता आपल्याला काही वस्तुस्थिती दिलेली आहे. तर वस्तुस्थितीमध्ये काय आहे? योगेश, स्वप्नील, सागर हे अक्षयला मारण्याचे नियोजन करतात. त्यानुसार योगेश हा बाजारातून एका व्यक्तीकडून तलवार आणतो. मग विद्यार्थी मित्रांनो, सागर अक्षयवर तलवारीचे वार करतो. तर यामध्ये आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत.
यामध्ये पर्याय ए आहे योगेश, स्वप्नील व सागर हे तिघेही फौजदारी संगनमताचे दोषी ठरतील. त्यानंतर बी पर्याय आहे फक्त सागर हा अक्षयला मारण्याच्या फौजदारी संगनमताचा दोषी ठरेल. आणि पर्याय क्रमांक सी आहे योगेश आणि सागर हे अक्षयला मारण्याच्या फौजदारी संगनमताचे दोषी ठरत नाहीत. आणि पर्याय क्रमांक डी आहे अक्षयला मारण्याच्या फौजदारी संगनमताचे कोणीही दोषी ठरणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, योगेश, स्वप्नील व सागर हे तिघेही फौजदारी संगनमताचे दोषी ठरतील. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कायदेशीर तत्व दिले जातं आणि त्यावर वस्तुस्थिती देऊन आपल्याला चार पर्याय दिले जातात आणि त्यामधील योग्य पर्याय आपल्याला निवडायचा असतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आता आपण पाहूया. आता हमला म्हणजे CRPC कलम 351 यामध्ये कायदेशीर तत्व दिलेलं आहे. हमला म्हणजे एखाद्या व्यक्तीने हावभाव किंवा तयारी केली पाहिजे. असे हावभाव किंवा तयारी ही समोर असलेल्या व्यक्तीला फौजदारी पात्र बलप्रयोगाचा वापर केला जाईल असे वाटेल. आता हा झाला कायदेशीर तत्व म्हणजे कलम 351 CRPC म्हणजे भारतीय दंड संहिता. आता वस्तुस्थिती काय आहे? राम हा श्यामच्या जवळ येताना तो श्यामला शिव्या देतो आणि मारण्याच्या उद्देशाने तो श्यामला हातवारे दाखवतो. यामध्ये चार पर्याय दिले आहेत. यामध्ये पहिला पर्याय आहे रामने श्यामवर हल्ला केला, रामने श्यामवर हल्ला केला नाही. आणि पर्याय क्रमांक सी आहे रामने श्यामच्या मनात हल्ल्याची भीती निर्माण केली. आणि पर्याय क्रमांक डी आहे वरीलपैकी काहीही नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रामने श्यामच्या मनात हल्ल्याची भीती निर्माण केली. म्हणजे हे कलम 351 CRPC under येतं, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. आता पुढचा प्रश्न आहे अपहरण. विद्यार्थी मित्रांनो, अपहरण याची संज्ञा काय सांगते कायद्यामध्ये? जो कोणी कोणत्याही व्यक्तीस एखाद्या ठिकाणाहून दूर जाण्यास बलप्रयोगाने भाग पाडतो अथवा तसे करण्यास कोणत्याही फसवणुकीच्या उपायांनी प्रवृत्त करतो तो त्या व्यक्तीचे अपहरण करतो असे म्हटले जाते. मग यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वस्तुस्थिती काय दिलेली आहे? महेशने इयत्ता 7वीत शिकत असताना एका लहान मुलीच्या तिच्या शाळेतून तिच्या पालकांच्या संमतीविना एका अज्ञातस्थळी नेले व तेथे एका रूममध्ये कोंडून ठेवले.
विद्यार्थी मित्रांनो, या वस्तुस्थितीकरिता आपल्याला चार पर्याय दिले आहेत. त्यामध्ये पर्याय क्रमांक ए आहे, महेशने लहान मुलींचे अपहरण केले नाही. पर्याय क्रमांक बी, महेशने अपहरणाचा गुन्हा केला. पर्याय क्रमांक सी, महेशने लहान मुलीच्या कायदेशीर ताब्यातून लिहिलेले आहे. आणि पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी काही नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, महेशने अपहरणाचा गुन्हा केला आहे. यानंतरचा प्रश्न आहे अब्रू नुकसानी CRPC कलम 499. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो कायदेशीर तत्व आपल्याला अशा प्रकारे दिलेलं आहे. एखादी व्यक्ती बोललेल्या किंवा लेखी शब्दाद्वारे किंवा खुणांद्वारे किंवा दृश्य हावभावांद्वारे दुसऱ्या व्यक्तीवर ठपका ठेवणारा विधान करतो किंवा ती प्रसिद्ध करतो. यामध्ये त्या व्यक्तीचा उद्देश दुसऱ्या व्यक्तीच्या लौकिकास बाधा यावा असा असेल, त्यावेळेस ठपका ठेवणाऱ्या व्यक्तीने अब्रू नुकसानीचा गुन्हा केला असे म्हटले जाते. ही झाली अब्रू नुकसानीची व्याख्या, म्हणजे CRPC कलम 499. आता यावर वस्तुस्थिती काय आहे? एका वर्तमानपत्राच्या संपादकाने आपल्या वर्तमानपत्रात एका नेत्याची भ्रष्टाचाराची बातमी प्रकाशित केली. त्या भ्रष्टाचाराशी त्या नेत्याचा दुरूनही संबंध नव्हता. तर यामध्ये चार पर्याय दिले आहेत. हे कृत्य अब्रू नुकसानी ठरणार नाही. पर्याय क्रमांक बी, त्या नेत्याच्या प्रतिष्ठेला धक्का लागल्यामुळे अब्रू नुकसानी ठरू शकते. पर्याय क्रमांक सी, वर्तमानपत्राचे बातम्या प्रकाशित करणे हे काम असते. आणि पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी काहीही नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, त्या नेत्याच्या प्रतिष्ठेला धक्का लागल्यामुळे अब्रू नुकसानी ठरू शकतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो अब्रू नुकसानी म्हणजे CRPC कलम 499 या अशा प्रकारे ठरू शकतं. आता पुढचा प्रश्न आहे चोरी. तर CRPC कलम 378 अंतर्गत चोरी या संज्ञा स्पष्ट केली आहे. यामध्ये कायदेशीर तत्व काय आहे? जंगम मालमत्ता नसलेली एखादी वस्तू भूमीशी संलग्न असेपर्यंत चोरीची विषय वस्तू नसते, पण ती भूमीपासून अप्रामाणिकपणे घेऊन जाण्याच्या उद्देशाने विलोप करण्यात आली की लगेच चोरीची विषय वस्तू होऊ शकते. त्याचाच दुसरा कायदेशीर तत्व दिलेला आहे, ज्या कृतीमुळे विलगीकरण होईल त्या योगे घडणारी स्थानभ्रष्टता ही चोरी असू शकेल. विद्यार्थी मित्रांनो, यावर वस्तुस्थिती दिलेली आहे. शामरावने रामरावच्या दारातील बैल पहाटे दावणीतून सोडला व काही अंतरावर नेऊन टेम्पोमध्ये भरला. तिथून त्याने बैल बाजारात नेऊन तो विकला.
तर याकरता चार पर्याय दिले आहेत. हे कृत्य चोरीचा गुन्हा ठरणार नाही. पर्याय क्रमांक बी, शामराव उद्देश प्रामाणिकपणाचा नव्हता. पर्याय क्रमांक सी, हे कृत्य चोरीचा गुन्हा ठरेल. आणि पर्याय क्रमांक डी, काहीही नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हे कृत्य चोरीचा गुन्हा ठरेल. पुढचा प्रश्न आहे, गुन्हा करण्यासाठी केलेली तयारी हा गुन्हा होऊ शकत नाही. आणि त्यामध्ये दुसरं कायदेशीर तत्व आहे, गुन्हा करण्यासाठी केलेली तयारी संपल्यानंतर तो गुन्हा करण्याच्या उद्देशाने पुढील केलेले कृत्य हे गुन्हा मानले जाते. यामध्ये वस्तुस्थिती म्हणजे सिच्युएशन दिलेली आहे. अमोलला सागरची हत्या करावयाची होती, त्यासाठी अमोलने बाजारातून काडतुसे आणली. अमोलने गुन्हा केला आहे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, याकरता चार पर्याय दिले आहेत. नाही, कारण त्याने सागरची हत्या केलेली नाही. पर्याय क्रमांक बी आहे होय, कारण त्याने तयारीपेक्षा जास्त काही केलेले आहे. पर्याय क्रमांक सी आहे नाही, कारण त्यांनी फक्त तयारी केली होती. आणि पर्याय क्रमांक डी आहे नाही, कारण सागर मेला नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नाही, कारण त्यांनी फक्त तयारी केली होती. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, गुन्हा करण्यासाठी केलेली तयारी हा गुन्हा होऊ शकत नाही आणि गुन्हा करण्यासाठी केलेली तयारी संपल्यानंतर तो गुन्हा करण्याच्या उद्देशाने पुढील केलेले कृत्य हे गुन्हा मानले जाते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न आहे, आगळीक म्हणजे खोडसाळपणा. त्याकरता कायदेशीर तत्व दिलेले आहे. कोणत्याही व्यक्तीला गैरहानी किंवा नुकसान पोहोचवण्याच्या उद्देशाने किंवा पोहोचवण्यास आपण कारण होण्याचा संभव असल्याची जाणीव असताना जो कोणी कोणत्याही मालमत्तेचा नाश घडवून आणतो तेव्हा तो आगळीक करतो म्हणजे खोडसाळपणा करतो. त्यामध्ये दुसरं कायदेशीर तत्व दिलेलं आहे, आगळीकचा खोडसाळपणाचा अपराध घडण्याच्या बाबतीत अपराध्याने क्षती पोहोचलेल्या किंवा नष्ट केलेल्या मालमत्तेच्या मालकास हानी किंवा नुकसान पोहोचवण्याचा अपराध याचा उद्देश असावयास पाहिजे. आता सिच्युएशन काय दिलेली आहे? शामराव आपल्या शेतात जनावरे चारायला नेत असताना दुसऱ्याच्या शेतातून जातो. त्यावेळेस तो जनावरांच्या खूप मागे असतो. त्याची जनावरे इतरांची पिके खात खात पुढे जातात. आता यामध्ये चार पर्याय दिले आहेत. शामरावने कोणतीही आगळीक केली नाही, कारण त्याची जनावरे स्वतःहून पीक खातात. पर्याय क्रमांक बी आहे, शामरावने कोणतीही आगळीक केली नाही, कारण जनावरांनी थोडेसे पीक खाल्ल्याने नुकसान होत नाही. पर्याय क्रमांक सी आहे, शामरावने आगळीक केली कारण त्याला स्वतः जनावरांच्या पाठीमागे राहून ती दबावता आली असती. आणि पर्याय क्रमांक डी आहे, शामरावने कोणतीही आगळीक केली नाही कारण तो वाटेने जात होता.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शामरावने आगळीक केली म्हणजे खोडसाळपणा केला, कारण त्याला स्वतः जनावरांच्या पाठीमागे राहून ती दाबता आली असती. आता पुढचा प्रश्न आहे फसवणूक, आपण त्याला चिटिंग म्हणतो, तर ते CrPC मध्ये कलम 415 अंतर्गत येतं. तर यामध्ये कायदेशीर तत्व एक असं दिलेलं आहे, अप्रामाणिकपणे तथ्य लपवून ठेवणे म्हणजे फसवणूक करणे होय. आणि दुसरं तत्व आहे, जो कोणी कोणत्याही व्यक्तीशी दिशाभूल करून याप्रमाणे फसवल्या गेलेल्या व्यक्तीला एखाद्या इसमाकडे एखादी मालमत्ता सुपूर्त करण्यात किंवा एखाद्या इसमाने एखादी मालमत्ता ठेवून घ्यावी या गोष्टीला संमती देण्यास अप्रामाणिकपणे प्रवृत्त करतो तेव्हा फसवणूक होते. तर यामध्ये सिच्युएशन दिलेली आहे. आशिष हा 2000 रुपयांची एक वस्तू ऑनलाईन मागवतो आणि पेमेंट पद्धत कॅश ऑन डिलिव्हरी टाकतो. दिलेल्या पत्त्यावर डिलिव्हरी बॉय आशिषला वस्तू पोहोचवण्याकरिता येतो, पण त्या दिवशी भरपूर डिलिव्हरी करायची असल्यामुळे आशिषकडून पेमेंट घेण्यास तो विसरतो. ही गोष्ट आशिषला माहीत असते. आशिष हा फसवणुकीचा दोषी आहे काय? आता याकरता चार पर्याय दिले आहेत. आशिष हा दोषी नाही, कारण डिलिव्हरी बॉयने पेमेंट करून घेतले नव्हते. पर्याय क्रमांक बी आहे, आशिष हा दोषी आहे कारण वस्तूचा मोबदला देणे गरजेचे होते. पर्याय क्रमांक सी आहे, आशिष हा दोषी नाही कारण त्याला पेमेंट करायचे लक्षात नव्हते. पर्याय क्रमांक डी आहे, आशिष हा दोषी नाही कारण चूक डिलिव्हरी बॉयची होती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आशिष हा दोषी आहे कारण वस्तूचा मोबदला देणे गरजेचे होते. याला आपण चिटिंग म्हणतो. यानंतर पुढचा प्रश्न आहे फौजदारी विश्वासघात. CrPC कलम 405 अंतर्गत फौजदारी विश्वासघात येतो. यामध्ये कायदेशीर तत्व दिलेलं आहे, जर एखादी व्यक्ती कोणत्याही प्रकारचे स्वतःकडे मालमत्ता किंवा तिच्यावरील कसलीही हुकूमत विश्वासाने सोपवण्यात आलेली असताना त्या मालमत्तेचा अपहार करतो तेव्हा फौजदारी पात्र विश्वासघात होतो. आणि त्यामध्ये दुसरं तत्व दिलेलं आहे, जो कोणी अप्रामाणिकपणे कोणत्याही चल मिळकतीचा अपहार करतो किंवा स्वतःच्या फायद्यासाठी वापरतो तेव्हा फौजदारी विश्वासघात होतो. यामध्ये सिच्युएशन दिलेली आहे, मधुकर नयनाचा न्यायालयीन पालक असताना त्याने नयनाची मालमत्ता नयनाच्या परस्पर विकली व खरेदी खतावर तिच्या सह्या करून घेतल्या. याकरता चार पर्याय आहे, मधुकर हा फौजदारी अपहाराचा दोषी नाही. पर्याय क्रमांक बी, मधुकर हा चोरीचा दोषी आहे. पर्याय क्रमांक सी, मधुकर हा मालमत्तेचा फौजदारी विश्वासघात करण्याचा दोषी आहे. आणि पर्याय क्रमांक डी, मधुकर हा चोरीचा दोषी नाही. यामध्ये योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मधुकर हा मालमत्तेचा फौजदारी विश्वासघात करण्याचा दोषी आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खाजगी बचाव स्वसंरक्षणाचा हक्क CRPC कलम 96 यामध्ये कायदेशीर तत्व दिलेलं आहे. खाजगीरित्या बचाव करण्याचा हक्क बजावण्यासाठी केलेली कोणतीही गोष्ट गुन्हा होत नाही. त्यानंतर दुसरं तत्व आहे, स्वतः किंवा स्वतःच्या मालकीचे मिळकतीचे संरक्षण करण्यासाठी वापरलेल्या स्वरक्षणाचा हक्काचा बचाव हा योग्य व प्रमाणात असला पाहिजे. सिच्युएशन अशी आहे, अविरुद्ध एक जमाव त्याला मारण्यासाठी धावून आला होता. त्यावेळी अला स्वतःच्या रक्षणार्थ बंदुकीचा वापर करण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यामुळे अने आपल्या खोलीतील बंदूक काढली आणि जमावाच्या दिशेने रोखून धरली व चाप ओढला. यामध्ये जमावातील एक व्यक्ती ठार झाला. यामध्ये चार पर्याय आहेत. यामध्ये चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे, अने एका व्यक्तीला ठार केल्यामुळे तो खुनाचा गुन्हा ठरेल. पर्याय क्रमांक बी आहे, स्वतःच्या रक्षणार्थ बंदुकीचा वापर केल्यामुळे तो खुनाचा गुन्हा ठरणार नाही. पर्याय क्रमांक सी आहे, जमाव अ वर चालून गेला असल्या तरी अने बंदुकीचा वापर करावयास नको होते. आणि पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी काहीही नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्वतःच्या रक्षणार्थ बंदुकीचा वापर केल्यामुळे तो खुनाचा गुन्हा ठरणार नाही. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, खाजगी बचाव CRPC कलम 96 म्हणजे खाजगीरित्या बचाव करण्याचा हक्क बजावण्यासाठी केलेली कोणतीही गोष्ट गुन्हा ठरत नाही. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, Legal Reasoning या विषयावर अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये घेतलेले आहेत. अशाच प्रकारे महत्त्वाची प्रश्नांची उत्तरे आपण या सिरीजमध्ये घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर लॉ सीईटी 3 year तसेच लॉ सीईटी 5 इयरची तयारी करत असाल तर आमच्या या सिरीजला नक्की फॉलो करा. तुम्हाला सीईटी परीक्षेमध्ये हमखास चांगल्या प्रकारचे मार्क मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.